महाराष्ट्र सरकारचं बजेट आहे, हे बजेट सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि महिला, दलित, आदिवासी, युवक, शेतकरी आणि सर्वांनाच न्याय देणार अशा पद्धतीचं बजेट आहे. या बजेटमुळे महाराष्ट्राचा जो विकास आहे तो विकास हा अत्यंत गतीने होणार आहे. आणि हा महिना हा आहे जून महिना, हा आहे जून महिना आणि आता मजबूत होणार आहे महाराष्ट्रातली महिना. महाराष्ट्रातल्या मुलींना, महिलांना न्याय देणार अशा पद्धतीचे बजेट आहे. या बजेटला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि भारत सरकारकडून ज्या ज्या योजना ते भारत सरकारकडून पाठवतील त्या योजनाला मंजुरी करून देण्यासाठी माननीय नरेंद्र मोदी सरकारमधला मंत्री म्हणून मी नक्की मी प्रयत्न करणार आहे. माझ्या मंत्रालयाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आज आमची महाराष्ट्र कमिटीची बैठक झाली आणि त्या कमिटीमध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येणाऱ्या विस्तारामध्ये एक मंत्रिपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर एक विधान परिषद सदस्यपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर महामंडळाचे दोन चेअरमन पद आणि जिल्ह्याच्या कमिटी आहेत, तालुक्याच्या कमिटी आहेत, त्याच्यामध्ये आरपीआय रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस जे आमचे महायुतीचे नेते आहेत, ते तर बीजेपी बरोबर आमचा अलायन्स आहे. त्यानंतर आता माननीय एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार आहेत, त्या सर्वांची बोलून रिपब्लिकन पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. सतरा जागा निवडून आणण्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा मोठा वाटा आहे. ज्या काय जागा आपल्या काय हरल्या, अजूनही जागा आम्हाला चाळीस पर्यंत मिळायला हव्या होत्या, पण संविधानाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ठेवला आणि हे लोक सत्तेवर आले तरी संविधान बदलतील अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण केल्यामुळं आम्हाला काही प्रमाणामध्ये अपयश जरी आलेलं असलं तरी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ठराव केलेला आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे हा पक्ष दलितांची जी मतं आहे ही मतं लोकसभेमध्ये थोडी जिकडे तिकडे काय झाली होती, ही सगळी मतं महायुतीच्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न आरपीआयच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. पण आरपीआयला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, दलित मतं आपल्या बाजूला आणण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करणार आहोत. आणि येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा मिळतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.